Hello friends, Nisha black मेहंदीने केस ब्राऊन होतात का? तर होय फ्रेंड्स, आज आपण निशा ब्लॅक मेहंदीनेच केसांना ब्राऊन कलर करणार आहोत. मेहंदी लावून तासन तास ठेवायची आता गरज नाही, फक्त 20 मिनिटात तुमचे केस कलर होणार आहेत. पांढऱ्या केसांना ब्राऊन कलर करणार आहोत. आता काहींना काळा कलरही नको आहे आणि लाल कलरही नको आहे, तर त्यांच्यासाठी ही रेमेडी खूप फायदेशीर आहे. आपल्याला ब्लॅक निशा मेहंदीमध्ये फक्त एक घटक घालून आपले केस बरगंडी कलर करणार आहोत. सोप्या पद्धतीनं काहीही न घालता फक्त दोन साहित्यामध्ये आपण आपल्या केसांना एकदम सुंदर कलर देणार आहोत. त्याचबरोबर केस चमकदार सुद्धा होणार आहेत. निशा मेहंदी सर्वांनाच माहीत आहे. जसे काहींचं म्हणणं आहे की निशा नॅचरल ब्लॅक मेहंदी आहे, पण निशा लावल्यानंतर काहींना जळजळ होते, काहींचे डोळे लाल होतात, तर काहींना डोळ्यांना कमी दिसायला लागतं, तर काहींना मेहंदी लावल्यानंतर मानेवरती साईडला अशा छोट्या छोट्या गाठी येतात. म्हणून आपल्याला निशा मेहंदी लावताना काळजी घ्यायची आहे. फक्त निशा मेहंदी लावायची नाही, त्यामध्ये आपल्याला आणखीन काही घटक घालायचे आहेत आणि नॅचरल पद्धतीनं आज आपण निशा मेहंदी केसांवरती लावणार आहोत. निशा मेहंदीमध्ये काही नॅचरल घटक घातले तर त्याचा साईड इफेक्टसुद्धा होत नाही आणि कोणतेही दुष्परिणामसुद्धा होत नाहीत. म्हणून आपण निशा मेहंदीमध्ये असे काही घटक घालणार आहोत जेणेकरून त्यामध्ये असलेले केमिकल्स आपल्या केसांना कोणतेही दुष्परिणाम होऊ देणार नाही. तर निशा मेहंदी कशी भिजवायची, त्यासाठी आपल्याला इथं छोटंसं पातेलं घ्यायचं, त्यामध्ये एक ग्लास पाणी घ्यायचं, त्यामध्ये एक चमचा आपल्याला चहापत्ती घालायची आहे. चहापत्ती घातल्यानंतर यामध्ये थोडासा कढीपत्तासुद्धा आपल्याला घालायचा आहे. सुकलेला कढीपत्ता असेल तर तोही तुम्ही घालू शकता किंवा फ्रेश कढीपत्ता घालू शकता. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा मेथी. नंतर आपल्याला यामध्ये आणखीन एक घटक घालायचा आहे जेणेकरून आपले केस बरगंडी व्हायला मदत होणार आहे. तर हे जे रेमेडी आज आपण बनवणार आहोत हे 15 वर्षाच्या खालील मुला मुलींना तुम्ही लावू नका, कारण निशा मेहंदीमध्ये भरपूर असे केमिकल्स असतात आणि त्यामुळं त्यांच्या केसांवरती खूप जास्त असा गंभीर परिणाम होऊ शकतो. त्यासाठी 15 वर्षाच्या खालील मुला मुलींना तुम्ही हे रेमेडी करायला देऊ नका. तर आता यामध्ये आपल्याला हे जे मी घातलेलं आहे हे बीट आहे, तर हे बीट मी थोडंसं खिसून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा घालून याची बारीक पेस्ट बनवू शकता. आता हे जे बीट आपण घातलेलं आहे यामुळे आपले केस हेल्दी होतात, चमकदार होतात, केसांची ग्रोथ वाढायला मदत होते आणि केस लांब सडक दाटसुद्धा व्हायला मदत होते. त्यासाठी आपल्याला इथं बीट घालायचं आहे. आपण निशा मेहंदी भिजत घालणार आहोत तरी ते सुद्धा आपण नॅचरल पद्धतीने घालणार आहोत, त्यामुळे आपल्या केसांवरती कोणताही दुष्परिणाम होणार नाही. निशा मेहंदी ही ज्याप्रमाणे आपल्या केसांना डार्क ब्लॅक करते, पण आज आपण ब्लॅक कलर न करता बरगंडी कलर म्हणजेच ब्राऊन कलर केसांना देणार आहोत. त्यामुळे आपले केसांपेक्षा उठावदार, सुंदर आणि चमकदार दिसणार आहेत आणि सर्वांना वाटेल की केसांवरती कोणता कलर केलेला आहे जो इतका सुंदर दिसत आहे. तर याचा रिझल्ट तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्यासुद्धा लक्षात येईल की हे दोन्ही कलर मिक्स केल्यानंतर आपले केस किती सुंदर दिसणार आहेत. आता हे पाणी छान उकळून घ्यायचं. पाणी उकळल्यानंतर 5 मिनिट हे पाणी मी उकळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी हे थंड करायचं आहे, थोडंसं म्हणजे कोमट करायचं आहे हे पाणी. त्यानंतर आपल्याला यामध्ये मेहंदी भिजवायची. छोटासा व्हिडिओ आहे, स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर फ्रेंड्स, आज आपण आपल्या पांढऱ्या केसांना हलकासा असा ब्राऊन कलर देणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला इथं लागणार आहे एक लोखंडी कढई. लोखंडी कढई नसेल तर तुम्ही कोणतंही एखादं भांडंसुद्धा इथं घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे निशा मेहंदी. तर इथं हे 10 रुपयाचं एक निशा मेहंदीचं पॉकेट मी घेतलेलं आहे. तर हे जे पॉकेट आहे हे निशा हर्बल हिना मेहंदीचं पॉकेट आहे आणि याच्याने नॅचरल पद्धतीनं आपले केस काळे बरगंडी कलरसुद्धा होणार आहेत. तर फ्रेंड्स, तुम्हाला निशा ब्लॅक मेहंदी पसंत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने मेहंदी भिजवा, जेणेकरून आपले केस बरगंडी कलर होणार आहे किंवा ब्राऊन कलर होणार आहेत. निशा मेहंदीपासून आपल्या केसांना सुंदर असा कलरसुद्धा करू शकतो. त्यासाठी इथं एक निशा मेहंदीचं पॉकेट मी घेतलेलं आहे. आता निशा मेहंदीचं पॉकेट घेतल्यानंतर जेवढी निशा मेहंदी आहे त्याच्या डबल आपल्याला दुसरी मेहंदी घ्यायची आहे. तर दुसरी मेहंदी तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही इथं घेऊ शकता. तर माझ्याकडे हे गणपती हिना मेहंदी आहे. हे सुद्धा अगदी नॅचरल आहे, कारण यामध्ये कोणतंही केमिकल नाही. झाडाची जे पानं असतात ते पानं तोडून त्याला सावलीमध्ये सुकवून त्याची अशी पावडर बनवली जाते आणि ती हे पावडर आहे जे आपण हातांवरती सुद्धा ही मेहंदी लावू शकतो. तर हे अशा पद्धतीनं गणपती मेहंदी मी घेतलेली आहे. जेवढे आपण निशा घेतलेली आहे त्याच्या डबल आपल्याला लाल मेहंदी घ्यायची आहे आणि हे दोन्ही मेहंदी आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे पाणी तयार केलेलं होतं ते पाणी यामध्ये थोडं थोडं घालून आपल्याला छान याचं स्मूथ बॅटर तयार करायचं आहे. आता हे मेहंदी भिजवून तासनतास ठेवायची गरज नाही. हे मेहंदी भिजवल्यानंतर लगेच आपण केसांवरती लावू शकतो. जर तुम्हाला काळा कलर हवा असेल तर तुम्ही रात्रभरासाठी सुद्धा हे ठेवून देऊ शकता आणि तुम्हाला जर बरगंडी कलर किंवा ब्राऊन कलर हवा असेल तर तुम्ही लगेच हे केसांवरती अप्लाय करू शकता. याच्याने खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला दिसणार आहे. आता हे लावायचं कसं, तर आपले केस शॅम्पूने केस स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर कोरडे करून घ्यायचे. त्यानंतर हे ब्रशच्या सहाय्याने आपल्याला केसांवरती लावायचं आहे. पण ब्रशनं किंवा मग एखाद्या कंगव्याच्या सहाय्यानं किंवा दात घासायचा जो ब्रश असतो त्या ब्रशच्या सहाय्यानं केसांवरती लावू शकतो. आता केसांवरती लावल्यानंतर आपल्याला हे 20 ते 30 मिनिटामध्ये सुद्धा केसांना छान कलर चढतो. पण एखादा तास तर तुम्ही केसांवरती ठेवा, म्हणजे अगदी 2 ते 3 महिने तुम्हाला केसांना कलर करायची गरज भासणार नाही. अतिशय सुंदर आपले केस दिसणार आहेत आणि केसांवरती अगदी नॅचरल असा कलर चढणार आहे.
केस आपले उठावदार दिसणार आहेत, चमकदार दिसणार आहेत. तुमच्या केसांवरचा कलर पाहून तुम्ही सुद्धा चकित व्हाल, तुम्हाला सुद्धा विश्वास बसणार नाही, इतके सुंदर तुमचे केस दिसणार आहेत. केसांचे ग्रोथ सुद्धा वाढायला मदत होणार आहेत आणि केस आपले दाट सुद्धा होणार आहेत. केसामध्ये कोंडा असेल तर कोंडा सुद्धा नाहीसा होणार आहे. आपण यामध्ये मेथी घातलेली आहे, त्यामुळे आपल्या केसांची वाढ सुद्धा होणार आहे आणि केसामध्ये कोंडा असेल किंवा केस गळतीचा त्रास असेल तर तो सुद्धा कमी होणार आहे. आणि जर का निशा मेहंदीमध्ये केमिकल्स असतील तर ते केमिकल्सचा आपल्या केसांवरती कोणताही दुष्परिणाम होऊ देणार नाही. त्यामुळे यामध्ये आपण नॅचरल असे घटक घातलेले आहेत. तर आता हे मेहंदी आपण केसांवरती लावल्यानंतर 1 तास केसांवरती ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. केस धुतल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही केसांवरती शॅम्पू करू शकता. लगेचच केसांना शॅम्पू करायचा नाही. अतिशय सोप्या पद्धतीनं आज मी तुम्हाला निशा मेहंदीनं आपल्या केसांवरती ब्राऊन कलर कसा आणायचा हे सांगितलेलं आहे. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय किंवा कोणत्या देशातून पाहताय, कोणत्या भागातून पाहताय हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतायत आणि कुठून कुठून माझे व्हिडिओ वॉच करतायत. तर चला मग आता भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.